K D Choudhari FruitX Dalimb Yard Nashik. आज या ठिकाणी शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव ज्यावेळेस शेतकरी आजमावतात, बऱ्यापैकी शेतकरी पहिल्यांदा फोनवर बराचसा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस त्यांच्या मनातल्या काही शंका असतात, जागेवरची काय सिच्युएशन असते आणि ते सगळे प्रश्न बोलत असताना आज परवा दिवशी आमची फोनवर चर्चा झाली होती. आपलं नाव काय म्हटले?
स्वप्नील चांगदेव परदेशी,
हा, स्वप्नील परदेशींनी माझ्याशी संवाद साधला होता. गाव आपलं सटाणा, हा मालेगाव डाबली.
अ, मा डाबली म्हणजे मालेगाव, मालेगावमध्ये तालुका.
परवा दिवशी मी मुलाखत प्रसारित केली होती. त्यानंतर त्यांचे चार दिवसाचे अनुभव या ठिकाणी झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या मनातल्या ज्या शंका होत्या आणि चार दिवसाचे जे अनुभव या मार्केटबद्दल जे पाहिले ते काय होते?
आम्ही पहिल्यांदा आलो मार्केटला, अ, बाबांशी चर्चा झाली आमची. एक तारखेला आम्ही माल एकशे एक ते एकशे अकरा रुपये आमचा जागेवर माल मागितला होता. आमचा इथे ऑन एव्हरेज आमचा एकशे ऐंशी गेला, एकशे नव्वदही गेला. आम्हाला एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न रुपये आम्हाला इथे सरासरी एव्हरेज माल भेटलेला आहे. आम्ही खूप म्हणजे खूप समाधानी आहे. चाळीस ते पंचेचाळीस रुपये आम्हाला वाढवा भेटलेले. आम्ही खूप आनंदी आहे, खूप जास्त आनंदी आहे.
पण पूर्वी तुमच्या काही मनात भीती होत्या मार्केटबद्दलची भावना तुमची थोडीशी ही होती, तर त्या का का असं झाल्या होत्या?
हा, हो हो, खूप. अ, आम्ही लोकल मार्केटला न्यायचो आधी माल, अ, थोडं सॅम्पलला दहा वीस कॅरेट पन्नास कॅरेट न्यायचो. तर आमच्या लक्षात आलं खूप घपला होता तिथे. ही कॅरेट तिथे खूप म्हणजे पैशांमध्ये खूप तफावत वाटली. इथे सगळा किलोवर हिशोब आहे. तिथे कॅरेटमध्ये वीस बावीस किलो माल जायचा आणि पैसे भेटताना आम्हाला भेटायचे वीस किलोचे, म्हणजे वीस किलोच्या हिशोबाने, पण माल जसं जायचा इथे एक किलोवर जातो. वरचे एक दोन किलोचा हिशोब जरी पकडला, आज आमची शंभर दीडशे कॅरेट रोजची गाडी चालू आहे आमची. आमचा एव्हरेज काढला तर खूप जास्त पैसे आमचे आज तुमच्याकडे वाचलेले आहेत.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मार्केटिंग काय असतं हे क्लिअरिटी नसल्यामुळे शेतकरी बराचसा जागेवर देण्याचा प्रयत्न करत होता.
खूप खूप खूप.
आणि मी तर म्हणेन जागेवर जरूर द्या, पण तो अभ्यासपूर्वक द्या.
हम्म.
आता काल मी दोन तीन दिवसापासून सांगितलं की आपली बाग एक लाईन फक्त हे काढा.
बरोबर
एक लाईनमध्ये जसा व्यापाऱ्याला आपण देतोय तसा तो रिजेक्शन करतो, तसं आपणच जागेवर रिजेक्शन करा आणि चांगला एका बाजूला काढा, त्याचे दोन लॉट करा.
बरोबर
जो चांगलाच व्यापारी घेऊन जाणार आहे त्याचं ॲव्हरेज काय पडतंय, जर त्याचा ॲव्हरेज मार्केटला कमी पडत असेल आणि जागेवर जर जास्त मागत असेल तर तुम्ही जागेवर पण देऊ शकता.
बरोबर.
परंतु आपल्याला आपल्या मालाचा अभ्यास होण्यासाठी आपण मार्केटला आलो आणि त्या जर ॲव्हरेज आता तुमच्यासारखे चाळीस चाळीस पंचेचाळीस चाळीस रुपये हा जर फरक पडत असेल,
खूप खूप जास्त, खूप जास्त. चाळीस पंचेचाळीस रुपये डाळिंबामध्ये खूप जास्त झाले, खूप जास्त झाले, खूप जास्त झाले.
चाळीस पंचेचाळीस म्हणजे नऊशे रुपये कॅरेटला फरक, नऊशे रुपये म्हणजे एका पिकअपला नव्वद हजार रुपये, म्हणजे एक एक लाख रुपयाच्या आसपासचा फरक हा मार्केटमध्ये आणि जागेवरती फरक पडतो.
नव्वद. हो, खरंच खरंच खरंच. हो हो
खरं तर हे सगळं ज्यावेळेस आता युट्यूब चॅनलच्या माध्यमापर्यंत माध्यमाने तुमच्यापर्यंत पोहोचतंय त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी जागा होतोय.
हो हो, खरंच खरंच.
आणि यांनी एवढे चांगले छान प्रश्न मला विचारले होते, मी त्यांना उत्तरं दिली होती आणि ते संपूर्ण महाराष्ट्रात मी परिस प्रसारित केलं होतं.
हा,
आता ह्या ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जी काही क्लिअरिटी कळते, शेवट मी तर चांगलंच म्हणेल माझं चांगलं आहे, पण शेवट चांगलं का वाईट आहे तुम्ही पाहिलं पाहिजे.
खरं, एकदम खरं.
आता आज योगायोगाने मी Nashik कडे आहे, उद्या पुण्याकडे असेल, इंदापूरकडे असेल, पण तिन्ही मार्केटला जेव्हा शेतकऱ्यांशी संवाद साधतो तेव्हा तिन्ही मार्केटचा शेतकरी हा समाधानी मला पाहायला पाहिजे.
हा,
काल संगमनेरच्या एका शेतकऱ्यांनी मला फोन केला की तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी माल जसा जाग्यावर अख्खी लाईन काढली आणि तो लोकल मार्केटला नेला, तर लोकल मार्केटला मला चाळीस रुपयाचा वाढ झाली, नाही सत्तावीस रुपयाची, एकशे चाळीस रुपयाने मागणी होत होती, एकशे सदुसष्ट रुपयाचा ॲव्हरेज पडले, म्हणजे सत्तावीस रुपये किलो तो लोकल मार्केटला फायदा झाला.
बरोबर बरोबर
तुम्ही तर लोकल मार्केटवर थोडासा नाराज आहे, पण
बरोबर. हा, खूप जास्त, थोडा नाही, खूप जास्त नाराज आहे. <laughs> खूप जास्त नाराज आहे. कारण माझी कॅरेट तिथे एकतीसशे बत्तीसशे रुपये टॉपचा माल गेला, एकदम एक नंबर माल, ए वन माल. आणि इथे तुम्हाला बेचाळीसशे चौवेचाळीसशे रुपये कॅरेट गेला, म्हणजे हजार रुपये कॅरेटमध्ये हजार रुपये एक कॅरेट मागे माझे वाढले, हजार रुपये. खूप मोठी खूप मोठी तफावत झाली, खूप मोठी म्हणजे खूप मोठी तफावत आहे. एवढी म्हणजे विचार केला तीस पस्तीस टन मा माल आहे माझ्याकडे आज. विचार करा, आता मी रोज शंभर दीडशे शंभर दीडशे कॅरेट रोज आणतो. तीस पस्तीस टन माल मी ठरवलं यांच्याकडेच पूर्ण माल विकणार आणि फुल अँड फायनल आहे. काल पण माझ्या शेतात जवळजवळ एकशे त्रेसष्ट रुपये जागेवर मागून गेले, मी माल दिला नाही. एकशे त्रेसष्ट रुपये काल त्यांनी त्या व्यापाऱ्यांनी जागेवर पूर्ण माल तोडलेला माल मागितला, मी माल तोडलेला तसंच गाडीत भरला आणि इथं आणला, दिलाच नाही.
अगोदर अगोदर का कमी मागितलं?
आधी मग हेच व्यापाऱ्यांचं हेच कळत नाही कधी एकशे. आणि मध्यंतरी पाऊस पडला, त्यांनी सांगितलं मंदी चालू झाली, त्याच्यानंतर माल बघून सांगितले आम्हाला का तुमच्या मालावर भुरी आहे, तुमच्या मालावर डाग आहे, असे काहीतरी भलते भलते प्रश्न विचारले. थोडं आम्ही घाबरून गेलो होतो, पण तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर आम्हाला कळलं का इथे आल्यावर ते सगळं भुरीन भारी काही विषय नाही, आमचा माल चांगल्या रेटमध्ये जातो इथे.
आता भुरीन भारी एक काळपट पाडलेला पाल आज पाहतोय, हे जे माल आहेत आज अडतीस रुपये किलो गेलेला आहे.
<laughs>
अडतीस रुपये किलो की ह्याला कुणी घेत सुद्धा नाही.
अडतीस रुपये
अडतीस रुपयाचे काळपट पडलेला माल, बारीक माल किंवा पावसाने भिजलेले माल आहेत. मी सांगितलं ज्याचं नुकसान होतंय, ओले माल आहेत अजून, ज्याचं नुकसान होतंय तो राहू शकत नाही, असे लोकल मार्केटला तो माल वितरित होईल. जो बाहेरचा व्यापारी माल पाहून घेईल, त्याचं त्याला बाहेर पाठवायचं तर पाठवेल, लोकल पाठव लोकलला जाईल.
एकदम बरोबर.
तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला जाग्यावरती एकच व्यापारी येतो, त्याला जर नाही चाललं तर आपल्याला तो कमी रेटमध्ये मागतो, पण मार्केटमध्ये स्पर्धेत तो माल निघून जातो.
खरंच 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 खरंच.
आलं लक्षात? तर आज यांनी जी मुलाखत दिली, खरं तर ह्यांची मनातले बरेचसे प्रश्न होते, चार पाच दिवसापूर्वी ते विचारल्याच्या नंतर मी त्यांना समाधानकारक उत्तर दिले असं माझं मत जरी नसेल त्यांचं मत तयार झालं आणि ते मार्केटमध्ये आले आणि आज ते तेच तुम्हाला लाईव्ह या मार्केटबद्दलची माहिती दिली.
हो. आणि अजून एक मांडायचं होतं, आम्ही तरुण वर्ग पाच सहा जण मिळून आम्ही शेती करतो खूप उत्तम प्रकारे. आमच्या आधीची जी आमची मित्रमंडळींचा ग्रुप होता त्यांनी जागेवर माल एकशे पन्नास एकशे एकावन्न प्रमाण दिला, तो अडीचशे प्लस होता. त्यांना त्यावेळी मी आवर्जून रिक्वेस्ट केली तर आपण जाऊ K D चौधरींकडे एकदा माल देऊन बघू. त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी त्यांच्या जागेवर माल देऊन दिला. आणि काल माझा दीडशे ते दोनशे ग्रॅमच्या आसपासचा माल माझा जवळजवळ एकशे बासष्ट रुपये गेला आहे. त्यांना जेव्हा ते पावती दाखवली ते चॉट झाले, ते म्हटले ऐकलं असतं लाखो रुपयाचा फायदा झाला असता.
शेतकरी समाधानी आहे.
म्हणजे खूप समा खूप समाधानी, खूप जास्त समाधानी.
खरं तर शेत खरं तर शेतकरी मार्केटला गेला की तो उदासीन होतो, काही काही वेळेस नाराज होतो.
हा हा
पण आज सगळ्या महाराष्ट्रात सांगतात मंदी आहे मंदी आहे, पण तरी शेतकऱ्याला इथं जर चांगले रेट मिळत असतील, शेवट आपल्या मनातल्या अपेक्षा किती बी असू शकतात, पण सिच्युएशन काय, जागेवरची सिच्युएशन आणि मार्केटमधली सिच्युएशन आपण तपासल्यानंतर एक जाणवतं, बाहेर खूप आपल्याला घाबरवलं जाते,
काय हो हो खरं हो खूप जास्त.
तशी परिस्थिती मार्केटमध्ये नाही आहे. आजही आपल्या मालाला योग्य असा भाव मिळतोय. उत्तर महाराष्ट्रात भरपूर पाऊस आहे या साईडला, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाही, पण त्याचे मार्केटवर दोन्ही इफेक्ट होतात.
बरोबर बरोबर
पण असो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी मार्केटला आलं पाहिजे, मार्केट तपासली पाहिजे आणि योग्य असेल तर जागेवर द्या किंवा मार्केट.
एकदम एकदम बरोबर. नाही पण माझं वैयक्तिक मध्ये योग्य बिग्य काहीच नाही. शेत तुम्हाला व्यापारी शंभर टक्के जागेवर चुना लावणार. यायचं इथे आम्ही आलो, आमचा अनुभव सांगतो, भयंकर फायदा झाला, खूप जास्त फायदा झाला आम्हाला. आमचं माझं स्वप्न होतं ट्रॅक्टरला ट्रॉली करू, टिलर घेऊ, रोटर घेऊ. यांच्याकडे आल्यानंतर जो बोनसमध्ये मला पैसा भेटणार, त्या बोनसमध्ये माझे शेतीचे सगळे अवजार वरच्यावर होऊन जाणार आहे. आमची दिवाळी आजच साजरी झाली आणि आजच आम्हाला दिवाळीचा आजच आम्हाला दिवाळीचा बोनस भेटला.
अरे वा, बोल.
मी आवर्जून सांगतो सगळ्या शेतकऱ्यांना हात जोडून विनंती, खूप छान आहे. इथं आल्यानंतर एकशे आठ टक्का एक शेतकरी म्हणून सांगतो, माझा त्यांचा काही टाईप वगैरे काही नाही सारखं, पण मनापासून सांगतो इथे शंभर टक्का प्रॉफिट, शंभर टक्का प्रॉफिट, शंभर टक्का प्रॉफिट. आभारी तुमच्या सगळ्यांचे खूप एकदम की तुम्ही मार्केट आमच्यासाठी चालू केलं. आणि तरुण मंडळी असल्यामुळे आम्ही फटाफट डिसिजन घेतो. आम्ही फटाफट डिसिजन घेतले. एक तारखेपासून माझी गाडी रोज शंभर दीडशे कॅरेट घेऊन येते आणि पस्तीस टन जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत चालू जाणार. हे असंच.
धन्य धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, खूप आभारी.
असंच हसू हे प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती पाहण्याचं मला भाग्य मिळू दे, हीच परमेश्वराकडे मी प्रार्थना करेल. प्रत्येक चेहरा हा हसरा राहिला पाहिजे, मार्केटमध्ये आलेला प्रत्येक शेतकरी समाधानाने गेला पाहिजे आणि प्रत्येक दिवस त्याला दिवाळी साजरी झाल्यासारखं वाटू दे.
खरं खरं हा
आणि बऱ्यापैकी जो बोनस प्रत्येक दिवस त्यांना बोनस मिळतोय, कामगाराला वर्षातनं एकदाच बोनस मिळतो, पण शेतकऱ्याला रोज बोनस मिळू दे, अशीच मी आता गणरायाचं आगमन होतंय, त्या गणरायाला हीच प्रार्थना करेल की गणराया सगळ्यांचे दुःख हरू दे, निघून जाऊ दे, सुख करता आणि दुःख हरता आणि विघ्न हरता तो आपल्यासाठी काहीतरी काळजी करण्यासाठी आगमन कर आणि माझ्या बळीराजाचं चांगलं दिवस येऊ दे, एवढीच मी वेळ गणेशरायाला मी मागणी करेल.
हा बोनस बोनस हा बोनस आम्हाला रोज भेटतो. बरोबर खरं, नक्की नक्की. हो हो खरं खरं बरोबर. हो उद्या आणि त्यात माझा उद्या माझा वाढदिवस आहे. उद्या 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 प्रत्येक जर आम्ही दररोज केक कापतो, उद्या मी मार्केटमध्ये डाळिंब कापणार आहे, डाळिंब.
अरे वा वा, अरे वा.
<laughs> उद्या माझ्या वाढदिवसाला मी मार्केटला डाळिंब कापणार आहे, डाळिंब. आणि ए वन क्वालिटीचाच माल घेऊन येईल उद्या आणि डाळिंबच कापणार उद्या वाढदिवसाला.
आम्ही K D Choudhari FruitXच्या वतीनं माझ्या शेतकऱ्याचा वाढदिवस इथं डाळिंब कापून अगदी उल्हासात करू आणि उद्याच्याला सगळ्यांना नाश्ता आ, नाही मी देणार सगळा नाश्ता.
बस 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 तीच <laughs> नाश्ता नक्की.
सगळे जेवढे व्यापारी आहेत, जेवढे शेतकरी आहेत, जेवढे कामगार आहेत, माझ्या वाढ ह्या बळीराजाचा वाढदिवस आहे आणि आनंदी होऊन चाललाय.
हा हा बस.
उद्या माझे पाच सातशे लोक इथं असतील ह्या ह्याच्यात पाच सातशे लोकांचा नाश्ता हा उद्या आमच्या वतीने होईल आणि तुमचा वाढदिवस जल्लोषात साजरा होईल.
अरे बापरे, अरे बापरे, नाही, असा वाढदिवस आजपर्यंत साजरा झालेला नाही आणि नका एवढा खर्च करू पण.
नाही नाही, नक्कीच होणार, काही अडचण नाही. उद्या आपण जल्लोषात साजरा करू.
नक्की आभार, आभार,
धन्यवाद, धन्यवाद. खूप छान बघा.
आभारी. असंच पाहिजे आनंद, बाकी काही नाही.
हा.
चालेल.